भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी महाराष्ट्र राज्य व खानापूर तालुक्याच्या वतीने रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज बुधवार दिनांक 17/4/2024 रोजी विटा येथे भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आचार्य संतोषजी यादव साहेब, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते साहेब, खानापूर तालुका उपाध्यक्ष माननीय हनुमंत खिलारे, सांगली जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस माननीय सुहास भैया कुलकर्णी व इतर मान्यवर उपस्थित होते.
त्याला रामाने नुसतं डोळ्यानं सांगितलं. कर्तृत्ववान पुरुष होते. ज्यावेळेला त्यांची अयोध्या, त्यांचं लग्न झालं आणि सीतामातेबरोबर ते एकत्र होते, त्यावेळेला सीतामाता म्हणली की मला अयोध्या फिरून दाखवा. त्याला रामाने नुसतं डोळ्यानं सांगितलं, ठीक आहे, मी तुम्हाला अयोध्या दाखवतो. आणि सीतामाताला बरोबर घेतलं आणि ती दुर्बिणीतून बघत होती. राम आणि सीतामाता बरोबर गेली आणि त्यांनी त्या दुर्बिणीतून दाखवलं. तर ती अयोध्या नगरी सीतामाता बघत होती आणि बघता बघता तिला अचानक एक कमरेला बाळ घेऊन साडी फाटलेली त्या अयोध्येत स्त्री अशी चालताना दिसली आणि सीतामाता रडायला लागली. म्हणजे एवढं मोठं आपलं वैभव, एवढं मोठं राज्य आणि अशा राज्यात एवढी गरीब स्त्री राहते की मला सहन होत नाही. म्हणजे तिने लगेच तिथल्या लोकांना बोलवलं. राम आपले बघत उभा राहिले होते की बाबा ऐकू कशी असावी. आणि त्या बोलवलं, रक्षक गेले आणि ते घेऊन आले. त्यांना तिथं बसायला लावलं. बसायला लावलं म्हणजे हे सखी बस. तिला बसायला टाकलं आणि तिच्या बाळाला कडेवर घेतलं आणि तिला बसवलं. तसं त्या सखीच्या, म्हणजे ती जी आली होती गरीब स्त्री, तिच्या डोळ्यात अश्रू आला. एवढ्या मोठ्या राजाची राणी म्हटली आणि मला किती आदरानं बोलवते, मला किती मान सन्मान देते. आणि तिच्या डोळ्यात अश्रू आला. तिला विचारलं, तुझी ही अवस्था कशी झाली? म्हणजे मला ज्या नवऱ्याच्या घरी दिलं त्या नवऱ्याला आजार झाला आणि त्याचा मृत्यू झाला. कालांतराने मी माझ्या आई वडिलांकडे गेली. आई वडील माझे आजारी होते आणि आजारी असताना मला त्यांनी काही म्हणजे सांभाळलं नाही. आपले असणारे दागिने सीतामाताने त्यांना दिले आणि तिला मान सन्मानानं परत पाठवलं. म्हणजे रामाचं राज्य असं होतं की त्या राज्यात कोणी दुःखी नव्हतं, सगळी सुखी होती. तर परत एकदा मी प्रभू रामाच्या चरणी नतमस्तक होतो आणि असंच रामराज्य यावं, आपल्या सगळ्यांना असंच रामाचे आशीर्वाद मिळावी ही सदिच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.